सकाळच्या काही भाकऱ्या उरलेल्या तर त्याचं मी झटपट केलं असं हे नाश्तं जे चवीला लागतं एकदम छान आणि पटकन होतं. आणि हा आहे अंडा बटर मसाला, तोही लागतो छान. त्याचबरोबर अंड उकडून अंड किसून केलेला हा अंड्याचा खिमा जो आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो. पहिल्या आधी मी अंडा बटर मसाला करते. तर एक स्पेशल रेसिपी आहे, त्यामुळे वाटण पण आपल्याला थोडं स्पेशलच वाटावं लागणार. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली, टोमॅटो आणि ह्या काजूच्या बिया घेतल्या थोड्याशा, अद्रक, लसूण आणि एक मिरची. तर असं हे सगळ्याचं आपल्याला वाटण करावं लागणार आहे. त्याबरोबर हे वाटण, त्याचबरोबर एका टोमॅटोची प्युरी, हे सगळं आपल्याला लागणार आहे. हे आता अंडी उकडले, त्याचं वरील कवच मी काढून टाकते आणि फोडणीसाठी मी इथे घेते थोडंसं बटर. त्या बटरमध्ये जे उकडलेले अंडी आहेत त्याच्यावरती थोडंसं लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आणि त्या बटरवरती थोडं फ्राय करून घ्यायचे. अंडी दोन्ही साईडनी फ्राय झाली ते मी आता साईडला काढून घेते. आता ह्याच्यामध्येच थोडंसं तेल घालते, बटर घालते आणि ही छोटी वेलची आहे, मोठी वेलची आहे, दालचिनी आहे, थोडासा कांदा आहे. तो कांदा चांगला परतून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. आणि ही टोमॅटो प्युरी आहे तर तीही परतून घेते आणि हे वाटण आहे. सगळं तेलामध्ये परतून झालं आहे. आता हा जो मसाला आहे तो अंडा मसाल्यासाठी स्पेशल मिळतो तो आहे, लाल मसाला आहे. ही जिरेपूड आहे थोडीशी, धणेपूड, हळद, हे सगळे जे मसाला आहे तो छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर हे थोडंसं वाटणाचं पाणी घालते, मीठ, कसुरी मेथी. आता हा अंड्याचा मसाला चांगला शिजला आहे. त्याच्यामध्ये जे आपण अंडी फ्राय करून घेतलेली तीच घालायची. 1-2 मिनटात फक्त मग ते त्याच्यामध्ये ठेवायचे आणि हा तयार होतो अंडा बटर मसाला. तो चवीला लय भारी लागतो. आता ही जी 3 अंडी आहेत त्याचं मी करणार आहे अंड्याचा खिमा, जो उकडून आपण अंडं घेणार आहोत आणि किसून घेणार आहोत ते अंडं. आता ह्याचा फायदा असा होतो की एखाद्या दिवशी आपल्याला अंडं कमी पडत असेल आणि खाणारे जास्त असतील तर त्यावेळेला हे खिमा केलं ना की सर्वांना ते बरोबर होतं. म्हणजे एक एक अंडं आपण जेव्हा विचार करतो एक एक अंडं सगळ्यांच्या ताटात असावं, त्या दिवशी एखादं अंडं कमी पडत असेल त्या दिवशी हा खिमा करायचा. हे अंडे उकडून घेतले, त्याच्यावरती कवच मी काढून घेते आणि हे किसून घेते.
हे थोडंसं तेल घेते फोडणीसाठी, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट घातली. आता हे सगळं फ्राय करून घ्यायचं. हा एक चमचाभर मी लाल मसाला घेते, गरम मसाला आणि हळद. हे सगळे मसाले परतून घ्यायचे. थोडंसं पाणी घालते. आपल्याला एकदम सुका खिमा हवा असेल तर पाणी नाही घालायचं. मला थोडंसं ओलसर खिमा पाहिजे कारण भाकरीबरोबर खायचं आहे. हा मीठ घातलं आहे मी आणि आता हे झालं आहे मस्त. आता कोथिंबीर घालते आणि हा आपला उकडलेल्या अंड्याचा किसून केलेला खिमा आपला तयार आहे. सुका खिमा पण छान लागतो, मसाल्यामधला मस्त परतलेला. आणि पाणी समजा आपल्याला पाणी हवं असेल तरच थोडंसं पाणी घाला, नाहीतर असंही तो खिमा छान लागतो. चला आता नाश्त्यासाठी करूया झटपट होणारं हे नाश्तं, जे मस्त लागतं, सर्वांनाही आवडतं. आता हे मी 2 अंडी घेतलीत, ती फोडून घेते. त्याच्यामध्ये फक्त मीठ घालणार आहे. चांगलं फेटून घ्यायचं. तवा गरम झाला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, सगळं पसरवायचं. 2 अंडी घेतले, त्याच्यातलं थोडंसं <clears throat> म्हणजे एका अंड्याचं मिश्रण तव्यावरती घालायचं, ते पसरून घ्यायचं. जेवढी आपली भाकरी आहे तेवढी. सकाळची भाकरी उरलेली असेल ती घालायची. माझे ही जी भाकरी आहेत ते दोन्ही भाकऱ्या खूप पातळ आहेत, म्हणून मी 2 भाकऱ्या घेते. समजा मोठी भाकरी असेल तर एक भाकरी तुम्ही करा. मी पातळ भाकऱ्या आहेत आणि छोट्या भाकऱ्या आहेत म्हणून मी 2 भाकऱ्या ह्याच्यावरती टाकल्या आणि वरूनही ते अंड्याचं मिश्रण घातलं. दोन्हीकडून ही अंडी आणि भाकरी फ्राय करून घेतले. आता ह्याच्यावरती मी ही लसूण चटणी घातली आणि कोथिंबीर आणि हे कट करून घ्यायचं. छान असं झक्कास असं झटपट असं नाश्ता तयार होतं, जे खाणाऱ्यालाही आवडतं आणि बनवणाऱ्यालाही बरं वाटतं, कारण की पटकन होतं आणि खाणारा पण मस्त असं मनसोक्त खातो. नक्की ट्राय करा.